नमस्कार. पहा आता हे ड्रोनचा आपण इथं वापर करतोय की तुम्हाला ह्या जमिनीचं सगळं सा- दाखवण्यासाठी. तर अ, ही जागा कशी आहे? हां, आता हे जे पोल इकडे घ्या, हे जे पोल आहेत ना, हे हे त्या दुसऱ्या व्यक्तीचे मालकीचे आहे. म्हणजे हे हा पूर्ण संपूर्ण वर उचला, वर उचला अजून असं. हां. ही जी संपूर्ण जागा आहे ही जवळजवळ पंचवीस तीस एकरची जागा आहे. थांबा. तर ही जो हा जो गट आहे हा अ, जुन्नर नारायणगाव हा रस्ता आहे. आणि ह्या इथं जे शेड दिसतंय का, हे शेड आहे अ, गट नंबर तीस मधलंच आहे, परंतु हे दुसऱ्या मालकाचं आहे. आता ह्या इकडे साईडला घ्या, खाली उतरवा रोड. ही जी जागा आहे ही संजय काळे आणि अ, संजय काळे यांच्या कुटुंबियांची आहे, म्हणजे त्यांच्या मुलाच्या नावे आणि पत्नीच्या नावे. ही अ, गट नंबर याचा दोन आहे. आणि हे जे पोल लावले इथूनच एक रस्त्याचं देखील प्रोव्हिजन केलेलं आहे. आणि हा गट पूर्ण आहे ना, हा नऊ एकरचा आहे. चला पुढं तुम्हाला दाखवतो, जाऊ दे पुढं वेगाने. हे संजय काळे आणि त्यांच्या मुलाचा गट, ठीक आहे. आणि हा वरती पुढं दिसतोय का आपल्याला, हा खानापूर रोड आहे. जाऊ पुढं, हा वेगळा गट आहे ह्या इकडून. हा ह्या गटाचा नंबर आहे तीस ऑब्लिक एक. हा देखील हा आणि हा देखील गट जो दिसतोय, खाली घ्या थोडं इकडं इकडं, तर हा गट आहे तीस ऑब्लिक एक आणि हा आहे चार एकर. हा देखील संजय काळेंच्या पत्नीच्या नावाने घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो, झूम आउट करा,
Zoom out.
Zoom out out. आणि ही ॲक्च्युली जागा कुठं घेतलेली आहे कॉलेजसाठी ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, म्हणजे शिक्षण संस्थेसाठी. आणि तुम्ही बघा दोन हजार नऊ पासून तर आजपर्यंत ही जागा ही जवळजवळ साडेसहा एकर जागा आहे, ही अशीच पडीक आहे. आणि कॉलेजच्या नावासाठी तेरा लाख रुपये एकर याप्रमाणे यांनी इथं साडेसहा आणि रस्त्याचे मिळून आठ एकर जागा घेतली एक कोटी चार लाख रुपयाला. आणि काय सांगितलं होतं का आपल्याला ह्या लोकांचा विकास करायचा आहे, आपल्या मुलांना शिक्षण भेटावा, अभियांत्रिकी कॉलेज मिळावा, वेगवेगळं डी एड बी एड काय काय भेटावा, त्यासाठी आम्ही ही जागा आम्हाला घ्यायची आहे. आणि दोन हजार नऊ पासून या जागेमध्ये ही बाबळ फुललेली आहे. आणि आता संजय काळे साहेबांनी जसं अं, म्हणजे जसं आता बाजार समितीच्या का- सांगतात की आपल्याला असं करायचं आहे, तसं करायचं आहे, आपल्याला विकास करायचा आहे, बाजार समिती वाढवायची, असंच त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं का आपल्याला कॉलेज वाढवायचं आहे. तर संजय काळे साहेब हा क- तुम्हाला कॉलेजचा विकास करायचा होता का याच्यामध्ये तुमचा विकास झाला आहे हे आता स्पष्ट झालेले आहे. आणि जुन्नरची जनता यांना आता जुन्नरच्या जनतेला चांगली समज झालेली असेल की हे संजय काळे साहेब कसे आहेत. ही पांढरी जरी ही कपडे जरी घालत असतील तर ही लोक आपल्या स्वतःचा स्वार्थ कसा बघतात आणि संस्थेच्या जागाच्या नावाखाली स्वतःची प्रगती, स्वतःचा विकास कसा साधतायत. आणि ह्या भ्रष्टाचाराला कुठेतरी तोंड फुटलं पाहिजे. आणि शासनाने स्वतःहून ही जी संस्थेचे जे एक कोटी चार लाख रुपयाचा हा जो आफार झालेला आहे, कारण की ती जागा आठ एकर मग ती आठ लाखालाच घ्यायला पाहिजे होती. एक कोटी चार लाख रुपये तुम्ही का मोजले? ते वरचे पैसे शासनाने अ, शासनाने या यांच्याकडून वसूल केले पाहिजेत. परंतु ही संस्थेची किंवा शासनाची, कारण हे अ, विद्यार्थ्यांचे पैसे आहेत, हे पालकांचे पैसे आहेत, हे शासनाचं अनुदान आहे, हे ग्रँटेबल कॉलेज आहे, संस्था आहे आणि हे सभासदांचे पैसे आहेत. हे पैसे या ठिकाणी संजय काळे साहेबांनी वाया घालवलेले आहेत. वाया म्हणजे फ्रॉड केलेला आहे. याच्यावर कारवाई व्हावी हीच इच्छा. JUNNAR TIMES, Junnar.